नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
महायुतीचे उमेदवार राम भदाणे यांच्या प्रचारार्थ शनिवारी कापडणे गटातील विविध गावांमध्ये प्रचार रॅली काढण्यात आली. यानंतर सायंकाळी कापडणे येथे जाहीर सभा झाली. सुशीलाताई माळी सभेच्या अध्यक्षस्थानी होत्या. प्राचार्य डॉक्टर प्रमिलाताई पाटील, भाजपचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाणे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, अशोक सुडके, जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य तथा भाजप किसान आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष बापूसाहेब खलाने, भाजप उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील, नवल पाटील, माजी सरपंच सुनील शिंदे, भाजपचे तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील, सरचिटणीस शरद पाटील, ज्ञानेश्वर चौधरी यांच्यासह परिसरातील विविध गावातील सरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी, विकास सोसायट्यांचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बंधूंनो, आणि हे यांचे आजोबा कैलासवासी चुडाअण्णा वीस वर्ष खासदार, यांचे वडील कैलासवासी रोहिदास दाजी पाटील तीस वर्ष आमदार.
आहे. आणि जर आपल्याला नियोजनबद्ध शिस्तबद्ध रीतीने जायचं असेल आणि आपल्या का तालुक्याचा जर पूर्णपणे विकास करून घ्यायचा असेल तर आपल्या येणाऱ्या काळामध्ये भाजपा प्रणित महायुती शासन स्थापित करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्या या धुळे ग्रामीणसाठी आपले तरुण तडफदार उमेदवार आमचे सन्मित्र रामदादा भदाणे यांचा अनुक्रमांक तीन यांच्या समोरचं कमळा.
बीजेपी बरोबर काम करतो आहोत, विना कोणताही आम्हाला अपेक्षा नाही आहेत. पण दोन हजार एकोणावीस मध्ये मला जो अनुभव आलेला आहे तो अनुभव मी तुमच्या समोर मांडते आणि मला तुमच्याकडून असा एक सल्ला पाहिजे की मी आता पुढं काय करायचं आणि मी असं का वागू नये, का बोलू नये, याचं उत्तर मला तुमच्याकडून पाहिजे. दोन एको दोन हजार एकोणावीसच्या इलेक्शन.
आठच पाटा पडित. आणि म्हणून सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, या गावातले सगळेच ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, पितृतुल्य मान्यवर, तरुण मित्र, माझा आवाज जिथवर जातोय त्या सगळ्या माझ्या माता भगिनी, भारतीय जनता Dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघ नव्याने झाला आणि या Dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये हे अठ्ठावीस खेडे नव्याने जोडले गेले. त्यावेळेची भावना होती या पंचक्रोशीमधनं माझ्या वडिलांचं तिथं नाव पुढे येत होतं. आपण तिथं फॉर्म पण भरला.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.